अमर पाटलांची वागणूक ही अतिशय आम्हाला संतापजनक होती. त्या कमिटीला दादूमामांसारखा सत्तर वर्षाचा माणूस होता, एस के पाटील साहेबांसारखे या कारखान्याचे चेअरमन झालेली माणसं होती. मी तर कालचा कार्यकर्ता आहे. अशा माणसांच्या पुढ्यात अशा प्रकारची वक्तव्य करणे, अशा प्रकारे हिनवणं हा कसला माज आहे? हा माज तुम्ही आम्ही उद्याच्या चोवीस तारखेला उतरवणं गरजेचं आहे. ही तुमची जबाबदारी आहे. जर अशा प्रकारची सत्तेमध्ये माणसं जर तुम्ही आम्ही आम्हाला बसवलीत आणि बाह्यशक्ती ही रिक्षा घेऊन ती चालल्यात, तीन तांगडं आहेत, नरके साहेब आहेत, सावकर कोरे साहेब आहेत आणि हे अमर पाटील साहेब आहेत. याच्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे आबाजींनी सुद्धा दोन सीटा दिल्या विश्वास नारायण पाटलांनी. ही सगळी मंडळी जी आज एकत्र आल्यात ही एकनाथ पाटलाच्या विरोधात एकत्र आल्यात असं भासवण्याचा प्रयत्न करतात. पण यांना माझ्या माहितीप्रमाणे एकनाथ पाटील साहेब, तुम्ही जो मगाशी आता आलेख सांगितला बँकेचा, जो चढता आलेख, जो बँकेमध्ये आर्थिक सक्षमता तुम्ही जी आणली ते ह्या सर्व मंडळींच्या डोळ्यापुढे ती आर्थिक सक्षमता दिसते आणि यांचा ह्या बँकेच्या खजान्यावर डोळा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि तुम्ही आम्ही उद्याच्या चोवीस तारखेला यांना कुठल्याही परिस्थितीत रोखणं गरजेचं आहे. ही कमिटी मोडण्याचं काम जे पातक केलंय हे बाळासाहेब खाडे आणि आमचे शामराव सूर्यवंशी याच्यामध्ये मूळ कारणीभूत आहेत. मी कुणाचं नाव घ्यायला मला वाईट वाटायची गरज नाही, वस्तुस्थिती आहे. मी काय सांगत होतो, आम्हाला एकनाथ पाटील पण सारखा, मी एकटा म्हणून नव्हतो, ही कमिटी म्हणत होती, आम्हाला एकनाथ पाटील सारखा आहे, आम्हाला देसाई साहेब सारखे आहेत, आम्हाला अमर पाटील साहेब सारखे आहेत. पण काही माणसांनी मी मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे डी के पाटलांसाठी केंद्रबिंदू मानून हे कुठेतरी राजकारण आडवं आणून एकनाथ पाटलाचा वारू थांबवण्याच्या दृष्टीतनं सर्व प्रयत्न केले. एकनाथ पाटील साहेबांनी शेवटी काय मागितलं, मला एक जागा द्या कोपर्ड्यातली आणि आनंद पाटला साहेबांसाठी एक स्वीकृत जागा द्या, एवढं सुद्धा मागितलं ते सुद्धा तुम्ही नाही म्हणताय. म्हणजे मगाशी आमचे देसाई साहेब ज्याप्रमाणे बोलले, सुधाकर साहेब ज्याप्रमाणे म्हणले की महाभारतामध्ये पांडवांना जसं सांगितलं तुला सुईच्या टोका एवढी जागा देणार नाही, अशा प्रकारची ह्यांची प्रवृत्ती झालेली आहे. कौरव एका बाजूला सर्व झाल्यात आणि पांडव आज एका बाजूला घेऊन एकनाथ पाटील साहेबांना आम्ही सांगितलं, दादू मामा कामेरींनी सांगितलं, आम्ही सांगितलं एकनाथ पाटील साहेब तुम्हाला कुठं उमेदवार पडतील तिथं आम्ही उभा आहे, तुमच्या समोर उभा आहे, संकट उभा आहे. हे गेल्या चार दिवसापूर्वीच्या वाटाघाटी चालू झाल्या आणि दुर्दैवानं म्हणा किंवा आमच्या सुदैवानं म्हणा, ज्याने आमचं पॅनेल, ज्याने आमची मोठ ही शाहू आघाडी म्हणून जी बांधलेली होती ती मोडली, त्यांनाच पत्रकार मित्रांनो त्यांनाच दारात उभा केलं विरोधकांनी. हे तुम्हाला हे तुम्हाला माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं म्हणणं, हे तुमच्या पापाचं पातकाचं तुम्हाला फळ मिळालं आणि म्हणून तुम्ही शेवटच्या क्षणाला चार ठिकाणी जाऊन उमेदवार मागायचे प्रयत्न केले, तुम्हाला उमेदवार सुद्धा मिळाले नाहीत. आज या माणसानं बँकेसाठी चांगलं काम केलंय, या बँकेसाठी तो रात्रंदिवस जगलाय, त्याचं कुटुंब सोडून, त्याचा परिवार सोडून त्यानं शंभर लोक हजार लोक अंगावर घेतली त्यांनी हजारो कोटीचे हजारो शेतकऱ्यांचे आशीर्वाद घेतले म्हणून त्यांचं पॅनेल दोन दिवसाच्या तयार झालं. त्यांच्यावर असणारा विश्वास मान्य करून, त्यांच्यावर असणारे नेतृत्वाचे गुण मान्य करून ही सर्व मंडळी त्यांच्या पाठीमागे ठामपणाने उभा राहिली.